नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मलकापूर प्रतिनिधी आसिफ खान यांची रिपोर्ट. शिवजयंती रमजान पार्श्वभूमीवर मलकापुरात प्रशासनाचा कडक संदेश. अमन, भाईचारा आणि कायदा सर्वोपरी. आगामी छत्रपती शिवाजी महाराज जयंती आणि पवित्र रमजान यांच्या पार्श्वभूमीवर मलकापूर शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस प्रशासनाने सज्जता दाखवत शांतता समितीची भव्य व धडक बैठक आयोजित केली. दिनांक 17 फेब्रुवारी 2026 रोजी मराठा मंगल कार्यालय येथे ही बैठक उत्साहपूर्ण व जबाबदारीची जाणीव करून देणाऱ्या वातावरणात पार पडली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी उपविभागीय पोलीस अधिकारी महाजन साहेब होते. त्यांनी स्पष्ट शब्दांत इशारा दिला की सण आनंदाचे असतात, मात्र कायद्याच्या चौकटीतच साजरे झाले पाहिजेत. अफवा पसरवणाऱ्यांवर व सामाजिक सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल. यावेळी मलकापूर शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार गिरी साहेब, मलकापूर ग्रामीणचे ठाणेदार महल्ले साहेब, महसूल विभागाचे चौहान साहेब, उपमुख्याधिकारी भुसारी साहेब, नगराध्यक्ष अतिकभाई जवारीवाला उपस्थित होते. तसेच नगरसेवक अशांत भाई वानखडे, AIMIM चे जिल्हाध्यक्ष दानिश शेख, नगरसेवक शिवराज जाधव, नगरसेवक डॉक्टर सलीम कुरेशी, हाजी रशीद खान जमादार यांच्यासह शहरातील सर्व नगरसेवक, शांतता समितीचे सदस्य, पत्रकार बांधव, सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीचे पदाधिकारी व सदस्य आणि मोठ्या संख्येने नागरिकांची उपस्थिती लक्षणीय होती. बैठकीत मिरवणुकीचे मार्ग, ध्वनिप्रदूषण नियम, वेळेचे नियोजन, नमाजच्या वेळेचा आदर तसेच सोशल मीडियावर जबाबदारीने वर्तन करण्याबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. दोन्ही सण परस्पर सन्मान, समन्वय आणि सौहार्दाने साजरे व्हावेत, यासाठी सर्वांनी एकमताने सहकार्याची भूमिका घेतली. नगराध्यक्ष अतिकभाई जवारीवाला व इतर मान्यवरांनीही मलकापूरची एकात्मतेची परंपरा कायम राखण्याचे आवाहन केले. आपण सर्व प्रथम नागरिक आहोत, धर्म नंतर, असा भावनिक संदेश देत शहरात शांततेचे वातावरण अबाधित ठेवण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. बैठकीचा समारोप मलकापूर अमनचा संदेश देणारे शहर राहील, या ठाम निर्धाराने झाला. प्रशासन पूर्णपणे सतर्क असून शिवजयंती आणि रमजान हे दोन्ही सण शिस्तबद्ध, उत्साहात आणि बंधुभावाने पार पडतील, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
यांच्या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी मलकापुरात खऱ्या अर्थानं जयंतीचा उत्सव, जयंती सोहळा आपण सगळे सर्व जाती धर्माचे लोक मिळून संपन्न करत असतो. हा एक राष्ट्रीय सणासारखा सण म्हणूनच आपण त्याच्याकडे पाहिलं पाहिजे. राजे आमचे आदर्श, ज्यांनी या देशाला शिकवण दिली धर्मनिरपेक्षतेची. राजा रयतेचा असतो आणि रयतेचा राजा म्हटल्यावर त्यात जाती, धर्म, पंथ असा कुठलाही भेद त्यांना करता येत नाही आणि तो महाराजांनी कधी केला नाही. आणि म्हणून महाराजांच्या लढायांचा अभ्यास करण्यासाठी व्हिएतनामसारख्या
आपण जे दुकानात तिथं रमजान निमित्त लागताय, त्या दिवशी पर्याय म्हणून वल्ली चौकाच्या पलीकडे आपण व्यवस्था तशी करावी. त्यांना ट्रॅफिकचे लोकांना हे विषय बाबतीत बोलून, अच्छा, त्या बाबतीत.
उत्सव समितीच्या सभेचे अध्यक्ष सन्माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब, मलकापूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक साहेब, मलकापूर ग्रामीण पोलीस स्टेशनचे निरीक्षक, नायब तहसीलदार आणि उपमुख्याधिकारी, संबंधित सर्व वडीलधारी मंडळी, नगरसेवक, पत्रकार बांधव आणि सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष आमचे मोठे बंधू सन्माननीय शिवराज भैयू जाधव व उपस्थित सर्व मंडळींना माझा जय महाराष्ट्र. हिंदवी स्वराज्य संस्थेचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म सोहळा 19 फेब्रुवारी 2026 रोजी मलकापूर शहरात आपण संपन्न होणार आहेत आणि साजरी करणार आहोत. त्याच दिवशी इस्लाम धर्माचा असा पवित्र रमजान महिना उपवासाचा सुरू होणार आहे आणि खरं संगम यावर्षी आलेलं आहे. सर्व धर्म समभावाचं एक मोठं उदाहरण हे आपल्या समोर आलेलं आहे की एकाच दिवशी पवित्र असा रमजान महिना आणि सार्वजनिक शिवजयंती उत्सव साजरे होणार आहेत. मागील काळात सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीचे आमचे काका स्वर्गीय विजयराव जगन्नाथराव जाधव, माजी नगराध्यक्ष, यांच्याकडे आम्ही काही सूचना घेऊन गेलो होतो. त्यांनी आमच्या सूचना ऐकून ॲक्सेप्ट करून त्याच्यावर त्यांनी मागणी पूर्ण केली होती. हीच अपेक्षा घेऊन मी आमचे मोठे बंधू भैयू यांना एक विनंती आहे की त्याच दिवशी पवित्र असा रमजानचा महिना सुरू होत आहे आणि वल्ली चौकमध्ये मोठ्या प्रमाणावर तिथं सामान विक्रीची दुकाने असतात. जर आपण सार्वजयंती शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने 4-4:30पर्यंत जर वल्ली चौक खाली केली तर खरेदी विक्री करणाऱ्यांना एक मोठी गैरसोय होणार नाही. ही सार्वजयंती शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने मी एक आशा बाळगतो आणि मला निश्चित याची अपेक्षा आहे की आदरणीय भैयू आता जे नगरसेवक झालेले आहेत ते आमच्या मागणीकडे विचारपूर्वक ऐकून त्याच्यावर काही ना काही समस्या काढतील. कारण छत्रपती शिवाजी महाराज हे कोणत्या जातीपातीच्या विरोधात नसून ते अन्यायाच्या